प्रणाम, आत्मवंदन. युनिक रेकी पथमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत पाच कोशांवर मंत्रांचा प्रभाव. यापूर्वी आपण पाहिलं सात केंद्रांवर मंत्रांचा प्रभाव. तर आता या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी माझे माता पिता, गुरु सद्गुरू, सर्व देवी देवता, साधू संत ऋषीमुनी, नवग्रहादी देवता, नक्षत्र देवता तसेच माझ्या परिवारातील संपूर्ण सदस्य यांच्या चरणी कोटी कोटी आत्मवंदन. पाह्यापूर्वी आपण पाहिलं की सात केंद्रांवर मंत्रांचा प्रभाव. सात केंद्र म्हणजे आपल्या शरीरातील आपण सात केंद्र पाहिली. मूलाधार चक्र, स्वाधिष्ठान चक्र, मणिपूर चक्र, अनाहत चक्र, विशुद्धी चक्र, आज्ञा चक्र आणि सहस्त्रार चक्र ह्या सात केंद्रांवर मंत्रांचा प्रभाव पाहिला. आज आपण पाहणार आहोत पाच कोशांवर मंत्रांचा प्रभाव. आपले पाच कोश म्हणजे पहा, जसे अन्नमय कोश, प्राणमय कोश, मनोमय कोश, विज्ञानमय कोश व आनंदमय कोश असे हे पाच कोश आहे. सात को केंद्राप्रमाणेच आपल्या पाच कोशांवर देखील मंत्रांचा प्रभाव होतो. ते कसे पहा की प्रत्येक कोशात, एका एका कोशातील कोशातीत, कालातीत आणि गुणातीत परमात्म्याचे ज्ञान देखील प्रकट होते. बाह्य डोळ्यांनी कार्य करताना जे शरीर दिसते ते आहे आपले स्थूल शरीर. या स्थूल शरीराअंतर्गत चार शरीरे आणखी आहेत. स्थूल शरीराच्या आत आहे प्राणमय कोश. आता हा प्राणमय कोश म्हणजे बघा, हा ऊर्जावान किंवा सूक्ष्म शरीर आहे जो श्वासाने आणि प्राणशक्तीने बनलेला आहे. स्थूल शरीरातील प्राणमय कोश जेव्हा आपण रागवतो, आपल्या रा जेव्हा आपण रागवतो, भयभीत होतो, तेव्हाही प्राणांची लय काही वेगळीच चालते. आपल्या मनामध्ये जेव्हा विकारी विचार येतात तेव्हाही प्राणांची लय म्हणजे रिदम वेगळीच असते. जर काम, क्रोध, भय, चिंता इत्यादींचा परिणाम आपल्या आपल्यावर होत असतो, आपल्या शरीरावर होत असतो आणि तो आपल्या शरीरावर पडलेला आपल्याला दिसून येतो. तर मंत्रांची शक्ती ही अद्भुत आहे. मंत्र जपामुळे प्राणमय कोशावर देखील परिणाम होतो. ज्यावेळेस आपण मंत्र साधना किंवा मंत्र जप करतो तेव्हा भगवंताच्या स्वरूपाशी एकरूप होतो. आपल्या मनातील भीतीची जागा, आपल्या मनातील क्रोधाची जागा ही भगवंताच्या भक्तीने भरून निघते. त्यामुळे आपलं पूर्ण लक्ष भगवत चरणी भक्तिभावात विलीन झालेले असल्यामुळे आपल्या स्थूल शरीरावर त्याचा काही परिणाम होत नाही. म्हणजेच आपले प्राणमय कोश हे व्यवस्थितरित्या कार्य करते आणि त्या मंत्राची ऊर्जा आपल्या प्राणमय कोशातील निस्तेज पेशींना, निस्तेज झालेल्या पेशींना जागृत करते. ह्या प्राणमय कोशाच्या आत आहे मनोमय कोश. आपल्या सर्व इंद्रियांचा प्रभाव हा मनोमय कोशावर पडतो. याला मानसिक शरीर असेही म्हणतात, ज्यात विचार, भावना आणि इच्छांचा समावेश होतो. म्हणून मनाला वश करण्यासाठी इंद्रिय संयमन नितांत आवश्यक मानले जाते. इंद्रिय संयमित होतात मंत्र जपामुळे. पहा, एखाद्या गोष्टीचा ताबडतोब राग येणे, आपल्या मनाविरुद्ध घटना घडली तर त्याच्यावरती राग निर्माण करणे, त्याच्यामुळे स्वतःचे नुकसान होते. पण हे जर नसेल व्हायचे तर स्वतःच्या मनमय कोशावरती, स्वतःच्या विचारावरती स्वतःचे स्वामित्व हवे. यासाठी या मनमय कोशाला आपल्या ताब्यात ठेवण्यासाठी मंत्र जप साधना अत्यंत महत्त्वाची आहे. या मंत्रांच्या प्रभावाने आपल्या इंद्रियांना संयमन ठेवले जाते. आपण पाहिले असेल, आपल्या ह्या भारतभूमीमध्ये, आपल्या ह्या देशामध्ये अनेक साधू संत होऊन गेले. त्यांच्या नामस्मरणानेच आपल्यामध्ये चेतना निर्माण होते. त्यांचे नाव घेतले तरी त्यांची मूर्तिमंत स्वरूप समोर उभे राहते. संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर माऊली, साईबाबा सुद्धा असे नुसते नाव घेतले तरी मूर्ती आपल्या समोर उभी राहते आणि त्यांच्यातील तेजाने आपल्यातील काम, क्रोध या गोष्टींचे संयमन केले जाते. केवळ त्यांच्या दृष्टीने आपल्यामध्ये एवढी चेतना निर्माण होते. तर त्यांचे नामस्मरण केल्याने, त्यांच्या स्वरूपाचे नामस्मरण केल्याने, जो काही गुरुमंत्र आपल्याकडे आहे त्याचे नामस्मरण केल्याने आपले इंद्रिय संयमित होतात. मनमय कोशाच्या आतमध्ये आहे विज्ञानमय कोश. हा विज्ञानमय कोश निर्णय घेण्यास सहाय्य करतो. याला बुद्धीचा किंवा शहाणपणाचा कोश म्हणतात, जो विवेक आणि ज्ञानाशी संबंधित आहे. जेव्हा आपल्याला एखादी वस्तू खूप पसंत पडते, आणि ती मिळते. किंवा आपल्या सिद्धांतानुसार, आपल्या आवडीनुसार एखादी घटना घडते, गोष्ट घडते, तेव्हा आपल्याला आनंद होतो. त्या आनंदाचे उगमस्थान विज्ञानमय कोशातील आनंदमय कोश आहे. आता हा आनंदमय कोश बघा, हा अस्तित्वाचा सर्वात सूक्ष्म आणि आनंदी स्तर आहे जो परमात्म्याशी जोडला जातो. आपल्या शरीरातील या स्थूल शरीरातील या चार कोशांवरती मंत्रांचा प्रभाव कसा होतो, तर यामध्ये आपल्या शरीरात भौतिक शरीर, सूक्ष्म शरीर आणि कार्मिक शरीर देखील असतात. या पाचही कोशांचा अन्नमय कोश, जे अन्न आपण ग्रहण करतो ते सात्विक अन्न असेल तर जसे खावे अन्न तसे व्हावे विचार, त्याप्रमाणे आपले सात्विक अन्न असेल. अन्नग्रहण जर आपण शुद्ध सात्विक आहार घेत असू तर आपले विचारही सात्विक होतात. त्याचप्रमाणे प्राणमय कोश, आपल्यातील प्रत्येक सूक्ष्म शरीरात असणारा हा कोश जो श्वासाने आणि प्राणशक्तीने चालतो. मनोमय कोश याला मानसिक शरीर म्हणतात. विज्ञानमय कोश हा बुद्धीशी आणि ज्ञानाशी संबंधित आहे. आनंदमय कोश हा आपल्यातील अस्तित्वाचा सूक्ष्म आणि आनंदी परमात्म्याशी जोडलेला असतो. तसेच आपल्या शरीरातील हे भौतिक शरीर, सूक्ष्म शरीर आणि कार्मिक शरीर यांच्याशीही याचा संपर्क होतो. आपल्यामध्ये भौतिक शरीर यात मांस, हाडे यापासून बनलेले असते. यात अणु, रेणू यांचा समावेश असतो. तसेच भौतिक जगाशी जोडलेले असते. त्याचा अन्नमय कोश या शरीराला जास्त उपयुक्त ठरते. तसेच पृथ्वी तत्वाशी जोडलेले असते. त्यामुळे आपली स्वतःची ओळख आपण देतो. दुसरे आहे आपले सूक्ष्म शरीर. डोळ्यांनी दिसत नाही. आपले सूक्ष्म शरीर डोळ्यांनी दिसत नाही, पण कंपनाने जाणवते. आपली सूक्ष्म कर्मेंद्रिय, त्यात बनलेले हे सर्व कोश, आपला श्वास आणि जाणीव त्यात दिसते. मंत्रांच्या साधनेने हे संतुलित होते. हे अग्नी, जल व वायू तत्वाशी निगडीत असतात. कार्मिक शरीर, आपले कार्मिक शरीर हे आत्मनिरीक्षणाद्वारे अनुभवता येते. मन आणि चेतना या पलीकडे हे असते. हे आनंदमय कोशाशी निगडीत असते.
हे ध्यानाद्वारे, मंत्राद्वारे, प्रार्थनाद्वारे तो आनंद मिळतो. तसेच या आकाश तत्वाशीही निगडीत असते. आता आकाश तत्व बघा, आपले कंठ, आज्ञाचक्र हे आकाश तत्वाशी निगडीत असते. आपल्या कंठातून आपण जेव्हा मंत्र साधना करतो, मंत्रांचे उच्चार बाहेर येतात, तेव्हा आकाश तत्वाशी हे निगडीत असते. यासाठी या पंचकोशांना संतुलित ठेवण्यासाठी आणि आपले शरीर, आपले मन, आपली बुद्धी सुद्धा निर्मळ आणि सात्विक राहण्यासाठी मंत्र जप त्या त्या कोशाशी निगडीत करणे अत्यंत गरजेचे आहे. त्यामुळे फक्त आपले शरीरच नाही तर आपला आत्मा आणि मन देखील ऊर्जांकित होतात. ही रेकीची भव्य दिव्य ऊर्जा आपल्या शरीराला अंतर्बाह्य दिशा शुद्ध करते आणि परमात्म्याशी आपल्या मनाची सांगड घालून देऊन आपण शारीरिक, मानसिक, भावनिक दृष्ट्या सक्षम आणि सुदृढ होतो. त्यासाठी प्रत्येकाने आपल्या कोशांना जागृत ठेवण्यासाठी मंत्र साधना जरूर करावे. जय जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरू.